हाय एव्हरीवन, तर इकडं चालू आहे बघा पेपर द्यायची तयारी, द्यायला जायची तयारी. तर देख सकते इकडं बापलेकी चालले मस्त. त्या दोघांचं आवरून दिलं ना, मग माझं मोकळं होतं बघा. तर ह्यांना दोघांना आवरून दिलं आणि माझी हे बघा गेले हे दोघं. ते दोघं गेले की लगेच आम्ही इकडे दोघी मायलेकी आलो गार्डनला. तर पोरीला घेऊन आले बघा. तर पोरीचं पेपर असल्यामुळे माझं सगळी रुटीन चुकली आहे, म्हणजे चेंज झाली. मी सकाळी सकाळी यायची, पण आता मला तिचं आवरायला लागते, मग जायला लागते. तर बघू शकता, हिला इकडं करायला लावलं थोडंसं एक्सरसाइज आणि मी इकडे चालले वॉकिंग करायला. आणि खूप ऊन झालेलं माहिती आहे का, तर ऊन होते, काय करायचं आता, मुलांसाठी काहीतरी करायला लागतं ना, पोरांसाठी. तर मग तिला आवरून दिल्याशिवाय मी नाही जाऊ शकत. म्हणून बघा असं मस्त किती भारी व्ह्यू आहे, असा मस्त भारी लगता है यार, बहुत अच्छा लगता है सुबह सुबह. तो अभी क्या करूँ, मेरा टाइम ही नहीं मिल रहा है. तो देख सकते हैं सब फास्ट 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 फास्ट. मैं इधर देखो, मेरी लड़की ध्यान करने बसली आहे. तर बघू शकता कसं शांत आणि किती क्यूट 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 दिसते माझ्या बच्चा. मग इकडे तिला करू द्यावं म्हटलं, चला आपलं आपलं वॉकिंग करूया. मग एवढी वॉकिंग केली, एवढी वॉकिंग केली, मग ही रोज रोज एक्सरसाइज करते, बघू शकता. तर असं करायचं असतं. तर खरंच खूप हसायला येतं, पण करायचं माहिती आहे का, बॉडीसाठी खूप चांगलं असतं. मग मी रोज हे एवढं सारं करते, ते एक मावशीशी गप्पा मारत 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 त्यांच्याशी अशा मस्त व तर त्या बोलत होत्या, तुझी पोरगीला पाठवत जा ना, इथंच घरात बाजूलाच आहे, असं तसं. मग असं थोडंसं बायका कुठे गेलं त्यांचं कुठं तोंड गप्प बसतं का? मग असं मग बघा बदल झाला की नाही माझ्यात. रोज मी वॉकिंग करते, तर त्या मावशीशी बोलत बोलत मी असं मस्त हे करत होते आणि माझ्या पोरीची ते कंप्लेंट देत होते. तर म्हटलं ठीक आहे. तर बघा तिला मी लय ओरडलेले, मला लय राग आलेला. तर म्हटलं नाही का जाऊन द्या आता, तिलाच कळत नाही तर मी काय करणार, म्हणून मी माझं हे चालूच होतं. आणि ह्यांनी नाही का खूप फरक पडला आहे, बघू शकता. मला पहिलं हे गाऊन एकदम फिट्ट व्हायचं, आता जरा लूज झाला आहे. आणि मस्त असं पसिना पसिना झालेली, परत मला एवढं घाण वाटत होतं. मी आंघोळ केली आणि मला एवढा घाम आलाय परत. मग मी म्हटलं आता नंतर आंघोळ करूया डबल, तर मग नंतर केली बरं का. तर पुढं दाखवते, चला. तर बघा इकडं मस्त असं मायलेकीचं एक्सरसाइज चालूच होतं. हे वालं मी सगळे एक्सरसाइज करते. मग घरी आले आणि एवढा पसिना पसिना आलं तर बायकांचं काय कुठलं काम सुटतं का. मग घरी आले आणि मस्त अशा पोळ्या करायच्या होत्या, मस्त अशा पोरीचा टिफिन, परत मला खायला पण करायच्या होत्या. त्या दोघांपुरत्याच केल्या होत्या सकाळी. मग त्यांच्यासाठी करून मग गेली होती वॉकला. तर वॉकिंग केल्याशिवाय मला बरं नाही वाटत. मग बघा मस्त अशा चपात्या केल्या, किती छान चपात्या करते बघा, आहे की नाही मी सुगरण हे ना. तो कमेंट बघा. रात्रीची शेवग्याचं कालवण होतं, तर आज नाश्त्यात काय होतं बघा, चाय केला आणि हे आहे डाळ कांदा, सॉरी मेथीची डाळ टाकून भाजी, की मला लय आवडते माहिती का. तर शेवग्याची आहोंना दिली, चहा दिला. आणि हे बघा इकडं मी मस्त जेवाय बसले, जवसाची चटणी, मेथीची भाजी, बीट आणि 2 खजूर. तर व्यायाम केलेला काय तर प्रोटीन भेटायला पाहिजे ना बॉडीला. मग असं मस्त मस्त मी असा नाश्ता केला.
जवसाची चटणी कसलं भारी नाश्ता होता बघा माझा. असं रोज प्रोटीनचा नाश्ता करायचा एवढं खाल्ल्याच्या बाद. मग इकडं पोरीला तयार केलं, बघू शकता कसं तयार झालं. मग फायनली मी पण थोडंसं फ्रेश झाले आणि मला जायचं होतं बाहेर, तर आपल्या जुन्या चॅनलवर बघायला भेटेल मला कुठं जायचं आहे ते. तर बघा आंघोळ परत केली बरं का, मला पसीना बिलकुल नाही आवडत, शी बहुत गंदा लगता है. मग अशी मस्त तयार झाली बघा. ही साडीचं ब्लाऊज मला एवढा फिट व्हायचा, आता लूज होते, तर चला मी स्लिम झाले, तर चला आजसाठी एवढं.